ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या या 99व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक 49वा. दूरेण ह्यवरम कर्मबुद्धी योगात् धनंजय बुद्धौ शरणं न्विच्छ कृपणाः फलहेतवः. अर्थ, बुद्धियोगापेक्षा समतेपेक्षा सकाम कर्म दुरूनच अत्यंतच निकृष्ट आहे. म्हणून हे धनंजय, तू बुद्धीचा म्हणजे समतेचा आश्रय घे, कारण फलाला हेतू बनवणारे किंवा बनणारे अत्यंत दीन आहेत म्हणून सांगतात. कृपणाः म्हणजे निकृष्ट दर्जाचे आहेत. कृपण म्हणजे आपण सर्वसाधारणपणे कंजूस म्हणतो. आध्यात्मिक अर्थ हा असा आहे. हे धनंजय, हे कर्म हे या समानतेच्या बुद्धियोगाहून दुरूनच कनिष्ठ आहे. या समबुद्धीला तू शरण जा. फलाचा हेतू बनणारे दुबळे असतात. पहा, कृपण असतात. व्याख्या अशी आहे की दूरेणम ह्यवरम कर्मबुद्धियोगात, य अवरम म्हटलेलं आहे. ह्य म्हणजे ही, हे अवरम म्हणजे अवरम म्हणजे काय, वर्ण्यायोग्य नाही. बुद्धियोग अर्थात समतेच्या तुलनेने सकाम भावाने कर्म करणे अत्यंतच निकृष्ट आहे, कारण कर्मही उत्पन्न आणि नष्ट होतात, तसेच त्या कर्माच्या फलाचाही संयोग वियोग होतो, परंतु योग मात्र म्हणजे समता मात्र नित्य आहे, त्याचा कधीही वियोग होत नाही, त्याच्यात कोणती विकृती येत नाही. म्हणून समतेच्या तुलनेने सकाम कर्म फारच निकृष्ट आहे. सकाम कर्म हे वर्ण्यायोग्य नाही किंवा करण्यायोग्य नाही. संपूर्ण कर्मात वर्णे म्हणजे त्याच्यात आवड निर्माण होणे. पहा, वर म्हणजे ज्याच्यात आवड निर्माण झालेली आहे आणि स्वयंवरचा अर्थ स्वतःला आवड निर्माण झालेली आहे, वधूच्या अनुषंगाने हे म्हटलं जातं. संपूर्ण कर्मात समताच श्रेष्ठ आहे. समतेच्या अभावात संपूर्ण जीव कर्म करीतच राहतात आणि त्याचा परिणाम म्हणून जन्मत मरत आणि दुःख भोगत राहतात, कारण समते वाचून कर्मात उद्धार करण्याची शक्ती नाही. कर्मात समताच कुशल आहे. जर कर्मात समता नसेल तर शरीरात अहंता ममता निर्माण होईल आणि शरीरामध्ये अहंता ममता निर्माण होणे म्हणजे पशुबुद्धी आहे. शरीरात अहंता निर्माण होणे, पशुला आपल्या शरीराबद्दल प्रेम असतं, मनुष्याला आपल्या शरीराबद्दल प्रेम असलं पाहिजे, पण त्याचं कारण आहे त्याचा सदुपयोग करण्यासाठी. कुणीतरी आपल्याला दिलेली, प्रेमाने दिलेली ती वस्तू आहे म्हणून त्याच्यात प्रेम असलं पाहिजे. भागवतात शुकदेवजी राजा परीक्षितास सांगतात. आता हे शुकदेव कोण आहेत? भगवान वेदव्यासांचे चिरंजीव, परीक्षिताचे गुरु. परीक्षित कोण आहेत? अभिमन्यू उत्तरा यांचा मुलगा, अर्जुनाचा नातू, जे सम्राट युधिष्ठिरानंतर सम्राट झाले. त्वं तू राजन मरिष्येति पशुबुद्धिमिमां जहि. अर्थात हे राजन, आता तू मी मरून जाईल अशी पशुबुद्धी सोडून दे. तू शरीराने मरशील अशी प्राण्याची बुद्धी आहे ती सोडून दे. आत्मा आहेस तू अजरामर, तर तू कसं मरशील? दूरेण म्हणण्याचे तात्पर्य, जसे प्रकाश आणि अंधकार कधीही समकक्ष होऊ शकत नाहीत, तसेच बुद्धियोग आणि सकाम कर्म कधीही एक होऊ शकत नाहीत. या दोघात रात्र आणि दिवसांप्रमाणे फार मोठे अंतर आहे, कारण बुद्धियोग परमात्म्याची प्राप्ती करून देणारा आहे आणि सकाम कर्म जन्म मरण देणारा आहे. आपण म्हणतो ना, जमीन आसमानाचा अंतर आहे. तशा पद्धतीने दूरेण हा शब्द इथे वापरलेला आहे की कर्म, सकाम कर्म आणि बुद्धियोग ह्या दोन्हींमध्ये इतकं अंतर आहे, दोन्ही एक समान नाहीत, लक्षात घ्या. म्हणजे बुद्धियोगाद्वारे कर्मच करायचं आहे, सकामना म्हणजे कामना मनात ठेवून सुद्धा कर्मच करायचं आहे, पण दोन्हीमध्ये आकाश आणि पाताळ इतकं अंतर आहे. बुद्धियोग हा जो आहे तो उत्कृष्ट दर्जाचा आहे, तर या ठिकाणी फळाचा हेतू बनल्यानंतर जे केलेलं कर्म आहे, सकाम कर्म जे आहे ते कृपण म्हटलेलं आहे, लक्षात घ्या. त्याला काय म्हटलेलं आहे? अत्यंत निकृष्ट दर्जाचं म्हटलेलं आहे. बुद्धौ शरणम न्विच्छ, तू बुद्धी समताला शरण जा. समतेत निरंतर स्थित होणेच त्याला शरण होणे आहे. समतेमध्ये स्थित होण्यानेच तुला स्वरूपात आपल्या स्थितीचा अनुभव येईल. आता इथे बुद्धीला शरण जा याचा अर्थ व्यावसायात्मिका बुद्धीला शरण जा. बुद्धीचे दोन प्रकार आधीच सांगितलेले आहेत, त्यातल्या कोणत्या बुद्धीला शरण जायचं आहे. आता इथे कर्म म्हटलं तर याचा अर्थ सकाम कर्म, जे फळाचा हेतू ठेवून किंवा फळाचा हेतू बनून स्वतः फळाचा हेतू बनल्यानंतर केलेलं कर्म आहे. मला मोबाईल पाहिजे म्हटल्यानंतर मोबाईल मिळवण्यासाठी जे केलं जे कर्म आहे तो स्वतः मोबाईलच तो हेतूच झालेला असतो त्याचा.
आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी सांगितलेलं आहे की बुद्धी व्यवसायात्मिका जी समतेने स्वधर्माचं पालन करायला आपल्याला त्या वाटेवर चालायला आपल्याला ती निवडणारी जी बुद्धी आहे ती बुद्धी, तर त्या बुद्धीला चक्क इथे सांगतात ते शरण जा, बुद्धौ शरणम न्विच्छ म्हणून सांगतात. त्या बुद्धीला शरण जा. पहा, नुसती बुद्धी नव्हे, व्यवसायात्मिका बुद्धी. कृपणाः फलहेतवः, कर्माच्या फळाची इच्छा ठेवणे फारच निकृष्ट आहे. कर्म, कर्मफल, कर्मसामुग्री आणि शरीरादी करणाशी आपला संबंध जोडणेच कर्मफलाचा हेतू बनणे आहे. म्हणून भगवंतांनी 47व्या श्लोकात मा कर्म फलहेतुर्भो भूही म्हणून कर्माच्या फळाचा हेतू बनण्याचा निषेध केला आहे. कर्म आणि कर्मफलाचा विभाग वेगळा आहे, तसेच या दोन्हीहून रहित असलेले जे नित्य तत्व आहे त्याचा विभाग वेगळा आहे. हे नित्य तत्व कर्मफळाच्या आश्रित व्हावे यासारखी दुसरी निकृष्टता कोणती असू शकेल? परिशिष्ट भाव असा आहे की योगापेक्षा कर्म दुरूनच निकृष्ट आहे. म्हणजे या व्यावसायात्मिका बुद्धीनी केलेल्या कर्मापेक्षा फळाचा हेतू ठेवून केलेली कर्म ही निकृष्ट आहेत, अर्थात कल्याणकारक नाही. जसे पर्वतापेक्षा अणू फारच दूर आहे, अर्थात अणूला पर्वताजवळ ठेवून दोन्हीची तुलना केली जाऊ शकत नाही, तसेच योगापेक्षा कर्म फार दूर आहे, अर्थात योग आणि कर्माची तुलना केली जाऊ शकत नाही. कर्मात योग हीच कुशलता आहे. योग हा कर्मसु कौशलम, गीताध्याय 2 श्लोक 50वा. म्हणून योगाविना कर्म निकृष्ट आहे, निरर्थक आहे. पहा, योगाविना कर्म आणि ज्ञान दोन्ही निरर्थक आहे, परंतु भक्ती निरर्थक नाही, कारण भक्तीत भगवंताशी संबंध राहतो. म्हणून भगवान स्वतः भक्ताला योग प्रदान करतात. ददामी बुद्धियोगम तम, गीताध्याय 10वा श्लोक 10वा. आता इथे बुद्धियोग प्रदान करतील म्हणजे काय? पुन्हा व्यावसायात्मिका बुद्धी समताच प्रदान करतील हे लक्षात घेतलं पाहिजे भगवंत. परिशिष्ट भाव असा आहे की योगापेक्षा कर्म दुरूनच निकृष्ट आहे, अर्थात कल्याणकारक नाही. पहा, हे निरर्थक आहे आणि बाधक आहे. कर्मणा बध्यते जंतुही. पहा, म्हणून या ठिकाणी आपल्याला ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की कर्मात कर्म करण सापेक्ष आहे, परंतु योग मात्र करण निरपेक्ष आहे. आपण करण म्हणजे पाहिलं की अंतःकरणासह सर्व इंद्रिय. योगाची प्राप्ती करणारे कर्माने होत नाही, तर सेवा त्याग यांनी होते.
म्हणून कर्मयोग कर्म नव्हे तर कर्मयोग करणं निरपेक्ष अर्थात विवेकप्रधान साधन आहे. कर्मयोग म्हणजे बुद्धियोग आहे. बुद्धियोग म्हणजे समतेने स्वधर्माचं पालन करणं आहे. कर्मयोग हाच आहे की समता प्राप्त करून स्वधर्माचं पालन करा. पहा, समतेत स्थित झाल्याने तो दीन राहणार नाही, तर कृतकृत्य, ज्ञात ज्ञातव्य आणि प्राप्त प्राप्तव्य होईल. परंतु जो सकाम भावपूर्वक आपल्यासाठी कर्म करतो तो सदा दीन आणि बद्धच राहतो. पहा, आपल्याला ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की समता तर परमात्मा तत्वाची प्राप्ती करवणारी आहे. म्हणून स्वधर्माचं पालन करता करता कुठल्याही प्रकारचा, लक्षात घ्या, विधी न करता, कोणत्याही प्रकारचा निषेध न करता सहज परमात्म्याची प्राप्ती करून देणारी साधना गीता शिकवते. परमात्मा सिद्धीची प्राप्ती करून देण्याचं हे जे शास्त्र आहे ती गीता शिकवते. गीतेत कर्मयोगासाठी तीन शब्द आले आहेत. एक बुद्धी योग आणि बुद्धियोग, म्हणजे स्वतंत्रपणे बुद्धी योग आणि तिसरा शब्द आहे बुद्धियोग. कर्मयोगात कर्माचे प्राधान्य नाही तर योग याचे प्राधान्य आहे. योग, बुद्धी आणि बुद्धियोग तिन्हींचा एकच अर्थ आहे. पहा, कर्मयोगात व्यवसायात्मिका बुद्धीचे प्राधान्य असल्याने त्याला बुद्धी म्हटले गेले आहे आणि विवेकपूर्वक त्यागाचे प्राधान्य असल्याने त्याला योग अथवा बुद्धियोग म्हटले गेले आहे. ध्यानयोगात मन याचे आणि बुद्धियोगात बुद्धीचे प्राधान्य आहे. मनाच्या निरोधात स्थिरता आणि चंचलता दोन्ही फार दूरपर्यंत राहतात. मनाचा जो भाग आहे ना त्याच्यामध्ये हा खूप महत्त्वाचा आहे. मन मनाचं काम त्याला करू दिलं तरीसुद्धा समता प्राप्त करून देणारी गीता आहे. पहा, पतंजली जे योगसूत्र जे आहेत त्याच्यामध्ये मात्र तुम्हाला जो योग आहे तो साध्य करताना मनावरती फार नियंत्रण ठेवायला लागतात आणि मनाला अक्षरशः त्याचा जो काही स्वभाव आहे त्याच्यापासून खूप दूर नेणं किंवा त्याचा तो स्वभावच नष्ट करणं अशा अनेक गोष्टी कराव्या लागतात. पहा, कारण यात साधक मन संसारातून काढून परमात्म्यात लावू इच्छितो. मन संसारातून काढवल्यावर संसाराची सत्ता तशीच राहते असा सिद्धांत आहे की जोपर्यंत दुसऱ्या सत्तेची मान्यता राहते तोपर्यंत मनाचा संपूर्णपणे निरोध होऊ शकत नाही. हे मन संसार आहे, हे संसाराचं अस्तित्व मानून त्याच्यातून काढून परमात्मा हे काढण्याची क्रिया ही पतंजली योगसूत्रामध्ये येते.
इथे गीतेमध्ये मात्र पहा, म्हणून समाधीपर्यंत पोचल्यावरही समाधी आणि उत्थान या दोन अवस्था राहतात, परंतु बुद्धीचे प्राधान्य राहिल्यास, म्हणजे व्यवसायात्मिक बुद्धीचे प्राधान्य राहिल्यास कर्मयोगात विवेकाची मुख्यता राहते आणि विवेकात सत आणि असत दोन्ही राहतात. पहा, कर्मयोगी असत वस्तूंना सेवा सामुग्री मानून त्यांना दुसऱ्याच्या सेवेत लावतो, त्यामुळे असतचा त्याग शीघ्र आणि सुगमतापूर्वक होतो. मनाचा निरोध करणे निरंतर होत नाही, तर वेळोवेळी आणि एकांतात तो निरोध होतो. परंतु व्यवसायात्मिका बुद्धी अर्थात बुद्धीचा एक निश्चय निरंतर राहतो. पहा, निरंतर. म्हणून ध्यान ही अशा प्रकारची समाधी, अशा प्रकारचं ध्यान ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. ध्यानाच्या एका क्षणापासून ध्यानाच्या दुसऱ्या क्षणापर्यंत जाणारी, नेणारी आनंद यात्रा आहे. ध्यान ही सतत चालू राहणारी प्रक्रिया आहे. जर तुम्ही सहज समाधीमध्ये असाल तर ती सहज समाधी ही निरंतर प्रक्रिया आहे हे लक्षात घेतलं पाहिजे, किंवा ती निरंतर अवस्था आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून गीतेचा बुद्धियोग जो आहे, व्यावसायात्मिका बुद्धीचा योग आहे, स्वधर्मपालनाचा जो योग आहे, तो तुम्हाला सहज परमात्मा सिद्धी प्राप्त करून देणार आहे. कुठल्याही प्रकारच्या नियम आणि अटी ह्याच्यामध्ये नाहीत. त्यामुळं इथे आपण म्हणू शकतो की अटी लागू नाहीत. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? पूर्व श्लोकात ज्या बुद्धीच्या आश्रयाविषयी म्हटले, आता पुढील श्लोकात त्याच बुद्धीच्या आश्रयाचे फळ सांगतात. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.